तुमच्या कुटुंबातील कोणी अचानक वजन वाढणे, केस गळणे, थकवा, अपचन, नैराश्याने त्रस्त असेल तर कदाचित ही लक्षणे थायरॉईडची समस्या असू शकते. थायरॉईड ही समस्या आजकाल एक सामान्य आजार झाला आहे. हा आजार कोणालाही कोणत्याही वयात होऊ शकतो. या आजारामध्ये लक्षणे दिसू लागतात जसे की अति थकवा येणे, केस गळणे, वेळेवर मासिक पाळी न येणे, तणाव इत्यादी. याशिवाय घाम येणे, वारंवार भूक लागणे हे देखील थायरॉईडची लक्षणे आहेत. तसेच बद्धकोष्ठता असणे, शरीरातील वजन कमी जास्त होत राहणे, हात आणि पाय थंड पडतात, त्वचा कोरडी व पांढरी पडते, जीवनात तणाव वाढतो, शारीरिक आणि मानसिक विकासात अडथळे येतात, तसेच केस गळणे. थायरॉईड त्रासाच्या प्रकारानुसार लक्षणे असतात. हायपरथायरॉईड असणाऱ्यांना झोपेच्या तक्रारी, वजन कमी होणे, थायरॉईडचा आकार वाढणे, अधिक गरम वाटणे, मासिक पाळीच्या तक्रारी सुरू होणे अशी लक्षणे जाणवतात. तर हायपरथायरॉईडची लक्षणे असल्यास लठ्ठपणा, पोट साफ न होणे, थकवा, केस गळणे, थंडी अधिक जाणवणे असे हायपरथायरॉईडची लक्षणे असतात. थायरॉईड ग्रंथी थायरॉक्सिन नावाची ग्रंथी तयार करते. हे हार्मोन शरीरातील मेटाबॉलिझम वाढतो आणि शरीरातील पेशी नियंत्रित करतो. शरीरातील आयोडीनच्या कमतरतेमुळे थायरॉईडची समस्या उद्भवते. डाऊन टू अर्थच्या अहवालानुसार आपल्या देशात 40 दशलक्ष लोक या आजाराने ग्रस्त आहेत. थायरॉईड ग्रंथी पुरेशा प्रमाणात हार्मोन तयार करू शकत नाही, ज्यामुळे शरीरात अनेक समस्या उद्भवू शकतात. थायरॉईडचा बचाव करायचा असेल तर या आजाराची लक्षणे समजून घ्या व काही आरोग्याचे दायक पदार्थांचा आहारात समावेश करा. थायरॉईड ग्रंथीची होणारी अनिर्बंधित वाढ म्हणजे गलगंड, हायपो किंवा थायरॉइडिझम ची स्थिती येऊ शकते. आयोडीनची मात्रा कमी झाल्यास गलगंड होतो. तर थायरॉईड असणाऱ्या लोकांनी हार्मोनचा संतुलन कायम राहते. थायरॉईडच्या रुग्णांसाठी सूर्यफुलाच्या बिया फार फायदेशीर असतात. सूर्यफुलाच्या बियामध्ये कॅलरी कमी आणि सोडियम जास्त प्रमाणात असते. तसेच थायरॉईडच्या रुग्णांसाठी फ्लेक्ससीडमध्ये भरपूर पोषक घटक असतात. तुम्ही रोज जवसाच्या बिया सेवन करू शकता, त्यामुळे थायरॉईड नियंत्रणात राहतो.
चिया सीड सुपरफूड मानल्या जातात. यामध्ये अनेक घटक असतात, ते तुमचे थायरॉईड नियंत्रित ठेवू शकतात. थायरॉईड रुग्णांनी भोपळ्याच्या बियांचे सेवन करावे. भोपळ्याच्या बियामध्ये झिंकचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे थायरॉईड रुग्णांसाठी ते चांगले मानले जाते. तसेच तिळामध्ये झिंक आणि कॉपर दोन्ही असतात, ते थायरॉईड नियंत्रित करण्यासाठी औषधाप्रमाणे काम करते. तसेच जवसामध्ये calories, sodium, potassium, carbohydrate, protein, calcium तसेच ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, ते थायरॉईड नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. तसेच ते तुमचे वजन वाढवून देत नाही. नारळाचे सेवन केल्यामुळे तुमचे चयापचय क्रिया वाढते, त्याचे थायरॉईडच्या समस्यापासून सुटका मिळते. त्याकरता आपण ते कच्चे खोबरे, खोबऱ्याचे चटणी किंवा लाडू बनवण्यासाठी वापर करू शकतात. जेवणामध्ये ट्रायटरपेनॉइड ग्लायसोरेडिनिक ॲसिड असते, ते थायरॉईडच्या कर्करोगाच्या पेशी नष्ट करते, त्याबरोबर ते नियंत्रित ठेवते. तसेच मशरूम म्हणजे जीवनसत्वे आणि खनिजे समृद्ध मशरूम थायरॉईडच्या रुग्णासाठी खूप उपयुक्त. वजन नियंत्रित ठेवण्याबरोबर थायरॉईड नियंत्रित ठेवण्यास मदत करते. औषधी गुणांनी भरपूर असलेले हळद थायरॉईडच्या रुग्णांसाठी खूप फायद्याचे आहे. हळदासोबत दुधाचे सेवन केल्यामुळे थायरॉईड नियंत्रणात राहतो. तसेच अनेक आजारावर उपचार होतात. रोज रात्री झोपण्यापूर्वी एका ग्लासामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद टाकून ते प्या. तसेच धन्यामध्ये व्हिटॅमिन सी, के आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असते. याकरता आपण एका ग्लासात 2 चमचे धने घाला व त्यामध्ये पाणी घ्या. हे रात्रभर भिजवा. हे कोथिंबीर पाण्यामध्ये उकळा, नंतर ती गाळून सेवन करा, फायदा होऊ शकतो. तसेच थायरॉईड विकाराने त्रस्त असणाऱ्या रुग्णांनी आहारामध्ये खालील पदार्थ खावे. अधिक तंतुमय पदार्थाचा समावेश करावा. चरबी आणि कार्बोहायड्रेट खाणे कमी कमी, ताजी फळे आणि हिरव्या भाज्या जास्तीत जास्त प्रमाणात खावे. आयोडीनयुक्त मीठ, मासे, अंडी, दही, गाईच्या दुधाचा समावेश करावा. त्यामुळे आयोडीनची योग्य पातळी राखली जाईल. तसेच थायरॉईड रुग्णांनी काय खाऊ नये? गॉयटरसारखी समस्या उद्भवू नये म्हणून ज्यात थायरॉईड ग्रंथीचा आकार वाढतो, त्यामुळे सोयाबीन, सोया उत्पादने, ब्रोकोली, कॅलीफ्लॉवर, कोबी, ब्रोकोली, शेंगदाणे, मुळा हे गायट्रोजेन्स असणारे पदार्थ टाळावेत. हे पदार्थ शिजवल्यामुळे निकामी होतात, कारण हे उष्णता संवेदनशील असतात. परंतु हे पदार्थ केव्हाही शिजवल्यास तिथे खाणे चांगले असते.